नमस्कार, न्यूज नामा बातम्यांचा जाहीरनामामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. दैनिक लोकमत आणि श्री विद्या आराधना अकॅडमीनं दहावीच्या विद्यार्थ्यांमधनं जे विद्यार्थी Jee करणार आहेत, भविष्यात neet करणार आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी शोध प्रतिभेचाही आज परीक्षा घेतली आहे. हजारो विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिलेली आहे. काही विद्यार्थी आपल्या सोबत आहेत, त्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. बाळा, तुझं नाव काय आहे, किती मार्काचा आजचा हा पेपर होता शोध प्रतिभेचा आणि तुला काय वाटतं?
नमस्कार, माझे नाव किशोरी गरड आहे. मी शारदा इंटरनॅशनल स्कूलमधून आले. आजचा पेपर 240 मार्कचा होता.
हो,
मला खूप चांगले मार्क पडतील अशी माझी इच्छा आहे आणि मला वाटतं आहे की मला चांगले मार्क्स पडून मेरिटमध्ये येऊन मला स्कॉलरशिप नक्कीच मिळेल.
काय करायचं तुला भविष्यात?
मला डॉक्टर व्हायचं.
डॉक्टर व्हायचं आहे. बाळा, तुझं काय नाव आहे, कसा होता पेपर, किती गुणांचा होता, तुला कसा गेला पेपर आणि तुला काय व्हायचं आहे आणि श्री विद्या आराधना अकॅडमीमध्ये ॲडमिशन मिळेल असं वाटतं?
सर्वप्रथम
जोरात बोल बाळा.
माझं नाव पूनम देशमुख. मी परिमल शाळेतली आहे.
हो,
प्रॉपर मी लातूरचीच आहे. आजचा पेपर 240 मार्कचा होता विद्याराधनामध्ये. त्यामध्ये 240पैकी
निश्चितच. किती पडतील? हां,
निश्चितच मला 200 वगैरे मार्क पडतील.
मेरिट येशील. हां, काय व्हायचं तुला भविष्यात?
मला भविष्यात neet क्रॅक करायची आहे, डॉक्टर व्हायचं आहे.
neet क्रॅक करायचं आहे. अच्छा, neet क्रॅक करायचं आहे. तुझा काय अनुभव आहे बाळा, कशी दिलास तू आता परीक्षा आणि काय सांगाल?
नमस्कार, माझे नाव भांबरे समर्थ धनाजी. मी रेणुका पब्लिक School या शाळेमध्ये SSC 10वीला शिकत आहे. मला अशी ऑनलाईनमध्ये कल्पना आली की vidyaaradhanaacademy याची सेट परीक्षा आहे आणि मी त्वरितच त्याला ऑनलाईन फॉर्म भरला आणि आजची परीक्षा ही 240 मार्क्सची होती आणि मी निश्चित सांगू शकतो, मी 200+ ही या मार्क्समध्ये म्हणजे या exam मध्ये निश्चित मिळू शकतो.
हो.
आणि विद्याराधनामध्ये आपल्याला त्यांनी अशी संधी उपलब्ध करून दिली, जी गरीब लेकरं आहेत त्यांना शिकण्याची इच्छा आहे पण ते शिकू शकत नाहीत, अशा यांनी संधी उपलब्ध दिली. त्यामुळे यांचे thanks from the my heart, thanks from the bottom of my heart. परत एकदा sir, thank you sir.
Sanjay Ladda sir, काय सांगाल, आज शोध प्रतिभेचा तुम्ही घेतलेला आहे, या विद्यार्थ्यांचा कशा पद्धतीनं प्रतिसाद मिळाला, काय सांगाल?
आम्ही vidyaaradhanaacademy आणि लोकमतच्या संयुक्त विद्यमाने ही जी परीक्षा घेतली आहे, जवळपास महाराष्ट्रातनं 30 सेंटरमध्ये ही परीक्षा घेतलेली आहे आणि अतिशय चांगला रिस्पॉन्स त्याला मिळालेला आहे. हजारो विद्यार्थ्यांनी ही परीक्षा दिलेली आहे आणि आम्हाला ह्याच्यातनं जे टॉपचे विद्यार्थी आहेत, neet Jee विद्याराधनाचं अकॅडमीचं नाव देशात कसं चांगलं होईल आणि विद्यार्थ्याला जास्तीत जास्त विद्यार्थ्याला एम्स आणि IITसाठी कसे प्रवेश मिळवता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे.
होय सर. सर, प्राध्यापक सतीश पवार आपल्या सोबत आहेत. सर, काय सांगाल, कसे विद्यार्थी निवडले जाणार आहेत, टॅलेंट तुम्ही कसं निवडणार आहे, कशा पद्धतीने शिष्यवृत्ती विद्यार्थ्यांना मिळणार आहे आणि बॅच कधी सुरू होणार आहे सर?
श्री विद्याराधना अकॅडमीच्या वतीनं आपण जसं आता म्हणालात तसं शोध प्रतिभेचा 2025 ही एक्झामिनेशन आज 8 डिसेंबर रोजी महाराष्ट्रातल्या जवळपास 30 जिल्ह्यांमध्ये, जसं आत्ता सरांनी सांगितलं, आपण घेतलेली आहे. हजारो विद्यार्थी या परीक्षेला अपिअर झालेले आहेत. दोन सत्रामध्ये साधारणपणाने ही परीक्षा घेतली जाते, सकाळचं सत्र आणि दुपारचं सत्र. 240 मार्कांचा हा पेपर होता. फिजिक्स, केमिस्ट्री, बायो आणि मॅथमॅटिक्स. जे विद्यार्थी neet, JEE, CET सारख्या प्रवेश परीक्षांची तयारी करू इच्छितात दहावीनंतर science स्ट्रीमच्या माध्यमातून, अशा विद्यार्थ्यांसाठी प्रामुख्यानं त्यांचा अकॅडमिक कंप्लीट करण्याच्या संदर्भामध्ये ही परीक्षा आहे. 10%पासून ते 90%पर्यंतची स्कॉलरशिप फीसमध्ये श्री विद्याराधना अकॅडमीच्या वतीनं आपण देतो आहे. विद्यार्थ्यांना जे मिळणारे गुण आहेत त्या गुणांच्या आधारे प्रामुख्यानं ही स्कॉलरशिप विद्यार्थ्यांना दिली जाईल. एक खूप महत्त्वाची गोष्ट अशी आहे की सन्माननीय श्री संजयजी लड्डा सर असतील, मी असेल, आम्ही साधारणपणाने 3.5 वर्षापूर्वी श्री विद्या आराधना academy स्थापन केल्याच्यानंतर केवळ 3 ते 3.5 वर्षामध्ये समाजाने, पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी जो आमच्यावरती जो विश्वास दाखवलेला आहे तो खूप उत्कृष्ट आहे. त्याचं कारण असं आहे की या अकॅडमीचे मागच्या 2 ते 3 वर्षामध्ये तयार केलेले रिझल्ट्स हेच एक मोठं सोसायटीसाठी, पालकांसाठी आणि विद्यार्थ्यांसाठी एक खूप डिझर्विंग आणि काय म्हणूया खूप महत्त्वाचा अशा स्वरूपामधला बाब आहे.
बरोबर. होय
आणि म्हणूनच विद्यार्थी एवढ्या मोठ्या स्वरूपामध्ये श्री विद्याराधना अकॅडमीकडे आकर्षित होत आहेत.
होय आहे. सर, निकाल कधी आणि बॅच कधी सुरू होणार आहे?
साधारणपणाने 15 ते 18 डिसेंबरच्या दरम्यान हा निकाल आम्ही जाहीर करतो. निकालामध्ये संपूर्ण पारदर्शकता आम्ही जपण्याचा प्रयत्न करतो आणि बॅचची सुरुवात साधारणपणाने 1 एप्रिलपासून, कारण 18 मार्चपर्यंत
परीक्षा.
10वी बोर्ड एक्झामिनेशन आहे. त्याच्यानंतर एक 8 ते 10 दिवस विद्यार्थ्यांना ब्रेक देऊन टेंटेटिव्हली 1 एप्रिलच्या आसपास ही बॅच सुरू केली जाईल.